ठाकरे बंधूंच्या मेळाव्याची पत्रिका जय महाराष्ट्राच्या हाती लागलेली आहे. पत्रिकेवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची एकत्रित नाव आहेत. कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा असा पत्रिकेवर मजकूर आहे. तर उद्याच्या मेळाव्याची निमंत्रण पत्रिका ही जय महाराष्ट्राच्या हाती लागलेली आहे आणि या पत्रिकेवर कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा असा मजकूर आहे आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची नाव आहेत. हीच ती निमंत्रण पत्रिका आहे. अनेकांना ही निमंत्रण पत्रिका दिलेली आहे. पदाधिकाऱ्यांना ही निमंत्रण पत्रिका देण्यात आली आहे. यावर राज ठाकरे, उद्धव ठाकरे या दोनही ठाकरे बंधूंची एकत्रित नाव आहेत. या पत्रिकेवर आवाज मराठीचा, कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचाच अजेंडा असं म्हटलेलं आहे आणि तारीख आणि पत्ता, ज्या ठिकाणी हा विजयी मेळावा होणार आहे त्याचा पत्ता या पत्रिकेवरती आहे आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे या दोघांची, या दोन बंधूंची नावं आहेत.